बाई काय गरम होऊन राहिलं ग या पत्राड्यानी ग. यांना म्हणले आहो दोन पैसे कर्ज काढा, पण पहिलं घर बांधा मस्त स्लॅबच. पण काच या बाबाचं काही चित नाही ग बाई, पार उकडून उकडून पार.
हाय बघ वहिनी आहे.
ते वहिनी काय घरी वहिनी काय चाललंय?
बाया काय हो शिरपतराव बाबराव काय
काय सांगायचं हाय ते बरे.
सांगत वहिनी बाहेर इतकं गरम झालं तुम्हाला सांगत
लय दिवसांनी चक्कर आले.
आड गरज आली, गरज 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 आली म्हणून माणूस येतो.
गरज आली आज.
हा का, तुम्हाला काय गरज आली एवढी?
हा दोघे पण.
हा
अहो आता काय सांगायचं वहिनी, या बाय सांगावतं
हो.
तुम्ही तर मोठे लोक आहे.
पांगत, सांगावतं पांगत,
आता रानात गेलं तर लाकूड भेटत नाही का हो?
हा दा
या बा धरावतं डसत, सोडवतं पळत, सांगावतं पांगत,
हा
काय झालं?
विलाज नाही राहिला विलाज. फक्त आता तुया का आलोय,
विराज नाही
हा
मग तुला काय करायचं तू तू ठरव. हा म्हण नाही तर नाही म्हण, म्हणजे आम्हाला दुसरा काहीतरी मार्ग सुचायला
नाही मग काय ते राग नाही आम्हाला शोधायला अच्छा.
म्हणजे काही काम आणले का माग?
काम आणले.
तू करशील ना हे आम्हाला माहिती का रे बा? तू परत नाही पाठवणार.
ए बाय पैशाचा असेल ना तर सोडून बोला.
नाही पैशाचा नाही विषय.
नाही.
एक तर माकच एक रुपया नाही, आख घर आहे ना.
अरे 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 पैसे आ- आम्हाला पैसे मोकार पैसा आमच्याकडे.
अरे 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 पैशाचा विषयच नाही. हा पण आता अडचण झाली, आत आता सध्या आमची अडचण झाली.
एक तर मला घर बांधायचंय तर पैसा नाही.
हा बस सध्या
हं. तुमची अडचण
हा
दोघांची पण.
काची?
तुम्हाला वहिनी खरं सांगू का?
हा
हा हं.
हा फक्त ना दोन चार तास आहे ना, मला
हं. हा.
वेळ द्या.
सामान आतमध्ये घ्या,
बस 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 काही नाही.
काय? हा सामान?
सामान आतमध्ये घ्या फक्त
सामान आतमध्ये घ्या.
हो लाजा वाटत आहे का? सामान आतमध्ये घ्या म्हणजे काय?
हाय तुम्हाला साधन आहे म्हणून
म्हणून हा असं ठेवायचं
काच साधन?
ठेवायचं मध्ये.
ठेवायचं.
भया काय बिन लाजावानी बोल राहिले हो.
काय
हा अहो मी शांताबाई शांताबाई
चल हा मग शांताबाईच्या शांताबाईकच आलो आम्ही आणि शांताबाई ठेवू नाही किती
शांताबाई म्हणून आलो आम्ही. शांताबाई ना मध्ये सामान ठेवल्याशिवाय शांतता होणार नाही.
ठेवून घेते.
होणार नाही.
हा आमच्या डोक्यात आहे ती.
मग आहे तुमच्याकडे जागा आहे ठेवायची
हम्म. मी काय म्हणतो तेच नका ठेवू बरं, मा ठेवा, मला खरी गरज आहे ठेवण्याची.
का बरं मला काय जड होईल काय?
जड नाही होणार म्हणा तिची.
आणि मग वहिनी का दोघांची ठेवील आवर काय लहान मोठं आहे
हा का? काय वहिनीने काय मागता घेतला का तुमचं ठेवायचं?
अहो, हाय सुविधा आहे, सुविधा आहे.
हा सामान ठेवायचं मागता घेतला? हा
वहिनी बाय असं काही नाही म्हणू नको जाऊ दे बरं दे बस.
नाही नाही वहिनी काय तुम्हाला फालतू वाटू राहिली काय? हा का हो?
तुझी सासू भेटली येता येता वाटाणा.
हा का काय म्हण?
तिला म्हणलं तिला म्हणलं माझ्या सामानाची लय गैरसोय झाली.
हं.
हम्म.
हा
ती म्हण हाय आमची सुनबाई जा ते जा टाकून मध्ये.
हा हा
म्हणजे माय सासू म्हणली?
हा मग आता माय काय चूक आहे?
घरी एकटीच पण
हा हा का
ती दाव्याला गेली ना
ते म्हणत जवळ तुम्हाला टाका जवळ टाका, तुमचं काम झालं का काढून घेऊन घेऊन
बाई
काढून घेऊन जा बरं परत.
जा.
अशी म्हणली.
हा
तिच्यावर आला पटकीचा रोग, तिच्यावर डंगर, हिचं एवढं करून सुद्धा लोकांमध्ये माई इज्जत घाली ती काय?
वहिनी वहिनी सामान काय लय मा मोठं नाही आहे, मापातच आहे.
हा तिला फक्त घरी येऊ दे,
माय काय नाही रे,
हम्म?
तिच्या मुलाला सांगून देते आता.
माय काय लय जड नाही, माय हलकं सामान आहे.
हम्म.
हा ना, पण सामान कोणचं आहे नेमकं तुमचं?
एक करा, पण कोणाला दिसून नका,
हा
दिसतो हा.
आतमध्ये लपून घ्या.
हा दाखवू ना कोणाला,
हा ना,
हा हा.
दिसणार नाही असं.
बरं बरं, येऊ दे ना मा सासूला, तिच्याकडे पाहते ना आता.
नाही नाही तिच्या आधी ठेवून घ्या.
हा तिने सांगितलं ना तुम्हाला सामान ठेवा जाऊन, तिच्याकडे पाहते ना आता, तिच्या मुलाला सांगते ना.
हा
अगे
हा ही म्हातारी पार निबर झाली तरी हिला लाज नाही का, फाजील गोष्टी करी ती, काय सांगते लोकांना.
तुझा नवरा यायच्या आत आहे ना, आमचं आमचं सामान काढून आम्ही घेऊन जातो.
हा. काढून घेऊन जातो परत.
काय करावं बायानं,
काल कोणाला माहिती करते आता सांगितलं तुला सासू मी आता माहिती आहे तिला तर
हम्म.
म्हणजे मानावर यायच्या आत काढून घे.
हा, काढून आमचं आम्ही घेऊन जाऊ.
त्याचं ठेव परत का रे बघ.
हा ना, तुम्हाला ठेवील का मी जिवंत आता दोघांना?
हम्म. का बरं?
हा नाही नाही ठेवील, तुम्हाला वाटतं का असं?
बरं मग आम- मारायचं काय सामान आलं त्याच्यात?
मारायचा काय संबंध आला तो कळेल ना तुम्हाला आता थोड्याच वेळामध्ये.
हं?
केवढं आहे तुमचं, केवढं आहे?
हा बाई काय करावं आता?
केवढं आहे?
अहो लाजा धरा थोड्या, लाजा धरा, मला हात उचलायला नका लावू.
नाही नाही केवढं आहे तुमचं
नाही, हात उचलूच नका.
हा बोलू का मा सासरा झोपेले घरात, बोलू
हं?
काच तो असंच करतोय का रे बा?
बोलू सासऱ्याला?
हं?
हा
सासरा कसा करतोय
सासरा तर
काय करतो काय करतो?
तो असंच झोपेल राहतो सारखा.
हा मग म्हातारा माणूस झालं ते झोपणारच आहे ना.
मार त्याला काल उठी
हा बरं तुम्ही उठायचं काय घेते आता?
का
न- नाही
हा नाही नाही लाकूड नाही का इकडं
नाही नाही वहिनी बाय वहिनी तुला राग नको येऊ तिचा का काय खरंच माणूस किती राहील पहिल्यासारखी नाही राहील.
काही काही माणूसच नाही तुम्हाला, निकाल माणूस नाही. हा. हा.
जाऊ दे.
पहिल्यासारखी म्हणजे म्हणजे काय?
नाही जाऊ दे खरंच.
पहिलं काय करत होते मी? पटकन बोला, काय करत होते पहिले?
बाबराव आता होईल ना आपला राग येईन.
हा हा
हिना कुंभाराचं साहित्य अं, सामान टाकून घेतलं, कांगण्याचं टाकून घेतलं, गुग्याचं टाकून घेतलं, मग आमच्यालाच काय तुला वास येतो?
हो काय बोलू राहिले? हा त्यांच्या सामानाला काडी लावा आणि त्यांना काडी लावा आणि तुमच्या सामानाला काडी लावा,
पैसे घे, पैसे घे, सामान टाकायचे मध्ये पैसे घे रोख.
ते पैशाला काडी लावा तिकडे रॉकेल टाकून. म्हणजे मी काय पैसे घेणारी बाई वाटली का तुम्हाला? हा
मग नको पैसे घेऊ, तसं टाकून दे.
नाही नाही तिकडे जा ना दुसऱ्या बायांकडं. हा
बरं मी काय म्हणतो वहिनी, अरे ते लय सुख सुटलं ग बाहेर.
हा आता तर ना थांबा, मला आहे ना काठी नाही का इडं कुठं तुमच्या डोक्यात का दगड घालू का इडं काय करू आता? इडं काही दिसा नाही बी. तुम्ही उठा बरं, उठा लवकर तुम्ही. या बाय आता आहे ना काय पाहिजे लोखंडाची छणी. हा जर एक तोय डोक्यात आणि एक याच्या डोक्यात का दोघांच्या खापा होतील.
लोखंड लोखंड पाहिलं ना
पटक्यान सांगा तुम्हाला काय म्हणायचंय काय नाही.
बाहेर. मी काय म्हणतो, बाहेर जर असलंच, बाहेर असलं जर लोकांनी जर पळावलं तर किती पंच तुम्ही
हा
अहो पण तुम्ही
फुकट दुसऱ्या ताब्यात जाईल हो.
टाकू का डोक्यात? टाकू का टाकू का
काय
काय
टाकू का ही लोखंडाची सळई डोक्यात?
बरं चालेल इतक्यात तू आगे तर दहा पंधरा मिनिट ठेवायचे आम्हाला
दहा पंधरा
बरं
आम्हाला लय टाइम नाही काय
दहा दहा पंधरा या बाय लोखंड आहे बर का.
वहिनी, वहिनी वहिनी ओ वहिनी, बाहेर काढलं का आम्ही उचलून नेऊ घरी.
हा
हा
आम्ही तसं नेणार नाही आता, याच्या पुढं काय सांगू.
हा का इकडे घरात चला सामान
म्हणजे कळणार नाही कोणाला.
हा, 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 नाही नाही.
टाकून देते. नाही
अगं कसं सामान अ, ते नाही, ते नाही,
सामान टाकून
ते नाही रे ते नाही ना अगं
अगं ऐक ना, अगं आ-
सामान टाक सामान
ते नाही ना
अगं ते, अगं
टाकून देते.
मग तुला
ते नाही, ते
चला तुम्ही लवकर तुमचं
तू ऐकतो की तुला काय
अगं ते नाही ना.
घरात साम सामान आतमध्ये घेते.
वाटलं?
चला चला ना घरात.
हा? आपण अजून
थांब, सामान सामान उचलून दे ना मला.
तुम्हाला दोघांना कोंडी ते तुमच्या
आणायचंय तुला फक्त विचारायला आलतो. अगं
सामान उ- सामान उचलून आणतो.
तुमच्या सामानाला कापून टाकीते आता
अगं तुला विचारायला आलतो आम्ही.
अरे बाबर होय,
साम.
हा जे त्या पाटणाच्या वाऱ्याचा हा चाल चल.
वहिनीची मान आहे. जे जे उचलून चाल. टाकू का मध्ये वहिनी?
काय मग
म्हणजे क- काय म्हणते तुम्ही काय?
हे सामान हे उन्हात सुकत होतं बाहेर ना.
ये तुला काय वाटलं? चुकत होता ना बटाटे आमचे.
म्हणजे हे सामान म्हणत होते.
हा, तुला काय वाटलं?
आणि आमचं घर घर उस्तरलंय ना,
हा
हा
ते आम्हाला हे फरक करायचे ना,
हा.
हा असं
म्हणून ठूस सावलेलं इकडे सामान.
अरे देवा.
आहे. तो मोठा आहे ना, तो मोठा आहे ना.
हा.
जा बाई, याचं लहान आहे मा मोठे.
हा
अहो म्हणजे तुम्ही ह्या सामानाबद्दल बोलत होते तर आधी सांगायचं ना, माझा गैरसमज झाला ना.
मग दुसरं ए, याला
हा
तू ना प्रत्येक गोष्ट गैरसमज करून घेते बा.
मी म्हणले हे काय असे पांचट बोलू राहिले म्हणून आता तुम्हाला घरात घालून कोंडून हाणणार होते.
बरं जाऊ आता आम्ही घरी जातो, आमच्या बायकोला सांगतो का शांताबाईनं सामान मध्ये घे
हा हा.
घेतलं.
घेतलं.
अहो मग मस्त मोठं घर पडेल, द्या ठेवून तुमचं घर.
चल चल बाबरा.
हे चला, ये ये, ये तू ये उचलून घे ना आता मध्ये.
अ- अरे थांब ना, त्याला सांगू देतो ना.
बरं बरं या सांगून या.
असं करते का?
हा शांताबाई का मनाने सामान ठेवायचं मध्ये.
मला काय उराव नाही न्यायचं ते, जाऊ द्या.
चल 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 चल.
येऊ का?
हा हा या मग द्या ठेवून थोड्या वेळाने. भया काय गैरसमज झाला त्या बिचाऱ्यांचे बटाट्याचे कट्टे ठेवायचे होते. मी म्हणले हे काही दुसरंच बोला, त्या काय आता घरात घालून नाही ना त्यांना चांगली ठेसणार होते. बरं झालं तेवढं त्यांनी सांगितलं. चाल बाई मा डोक्याला लय टेन्शन झालं, आता किती झोपून. मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
या असं चांगलं दिसतंय बरं का, चांगलं दिसतंय म्हणलं.
हा
बरं
हो काय हा असे काय आले तुम्ही गोळाहून?
वहिनी, वहिनी तू केव्हा आले इकडं?
केव्हा आले इकडं?
सकाळीच येईल मी.
किती वाजता
तुम्हाला काय करायचं?
आम्ही घरी गेलो होतो.
घरी गेलतो आम्ही?
हा का?
तो सास सासू होती तिला,
हा
हा
तिला विचारलं म्हणे ती किती मळ्यामध्ये,
हा का?
हा
मला काय हाय काम तिच्या तिच्याकडे जा म्हण.
हम्म.
आमच्यात काही होणार नाही म्हणा.
ते म्हणा आम्हाला नाही कळत म्हणे, तिला सगळं कळत.
तीच तीच देते करू सगळं.
मला कळत आहे
हम्म.
हा
म्हणजे मी का काय बघतीन बिकती नाही काय? काय बोल राहिले तुम्ही?
बघ बघ तिने नाही विषय का
मग मग
काय तिकडे काय समज बघतस, पण तू देते बस.
दे.
ते काय झालं वहिनी, तुला खरं सांगू का, सा दुखीशीला टांगल्याशिवाय माहिती होत नाही,
हा
हो हो पांगत नाही बरोबर.
सांगितल्याशिवाय पागत नाही.
हा हा म्हणजे काय नेमकं काय झालं, काय काय म्हणायचं तुम्हाला?
हम्म? मावाला पडलंय बंद.
बंद पडलं
मावाला ना चालू अं, चालवायच्याच बंद होते बंद आणि बंद मध्ये चालू होते
काय? हा
सामान.
एक काम एक काम करा हो, अरे तुझ्या सामान होत काढ लाव काढे तिकडे, तू तो सामानाचं माझं काम महत्वाचं आहे.
सामान? काच सामान? ऐ मेल्या, तो सामानावर राखेल टाकून पेटून देऊ का?
म्हणजे
हा तो सामान बंद पडलं नाही तिकडं गंज लागू, मला काय घेणं पडलं? हा काय बोलू राहिले तुम्ही? कोणत्या भाषेत बोलू राहिले? काय हो शिरपतराव?
ते त्याच्या ते तो नालायक माणूस आहे, माणूसच नालायक आहे, त्याच्या नाही मागं लागायचं.
हा याच्या डोक्यात पाणी झालंय काय?
मा संग बोला,
इड आडवं पाडील बर का, नावाची शांती. हा
तिच्या नादी नाही लागायचं भाऊ.
काय होते तुला ना, तू ना अशी चिडत
तुम्हाला माहित नाही, वाकल पण मोडणार नाही शांती.
हा
हा हा मा
नाही ते आम्हाला माहिती आहे, पण पण आम्ही तुमच्याकडे येतोय माहिती का? आड आडल्या गुन्ह्यामुळं.
का आला
बरं वहिनी, हो वहिनी, ते मूर्ख आहे, काय मागं लागत ते खरं काम माझ्यावर.
बोला ना शिरपतराव.
या बाय काय करा बघा, माझं झाले बंद,
हम्म.
तुमचं बी म्हणजे तुम्ही त्याच्या गतीत आले का?
हा बंद झाले ना. ये- एक काम करा
हा
तो शहाणा आहे पाय.
तुम्ही ना बघा, तुम्ही रात्रभर खुसून द्या एक.
ते बघ आता घे.
बाई, हा काय बिन लाज लाज नसल्यासारखं बोलू राहिले हो तुम्ही.
दे दे आता कोसून दे दे. जाऊ दे, मा नको पण त्याचं घे.
हा रातभर खोसून द्या म्हणजे काय? हा
ते माग साधनच राहील नाही खोसायचं.
साधा नाही
अ, तुम्ही पंधरा मिनिटं खोसलं तरी माझं मग समाधान वाटेल.
तिकडे सरका थोडं, सरका लवकर तिकडं, मला मोकळं बसू दे.
जसं सारखं सारखं होतं.
सरक रे बाब्या तिकडं.
बरं मी काय म्हणतो अं, वहिनी तुमचं की तुम्ही जर समजा खुसून जर दिलंच तर किती टायमात होतं असं फुल फुल काम किती टायमात होतं?
काय बोलले तुम्ही इतक्यात? हा काय ते आता असा दगड घेतला का तुमच्या डोक्यात घालील, मग तुम्हाला सांगल ते किती टायमात होते.
वस्तू लय महागाची ग,
हा ना,
हा मला असं झालं
लय महागाची.
हा का?
नेमकं उ- खोसलं लगेच बाहेर आलं.
आणि ते घरचं आहे ना मावलं, ते सैल झाली सैल, अटकतच नाही मध्ये असं
हा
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 घातलं का ऑटोमॅटिक निघून जातं खाली, ऑटोमॅटिक खाली निघून जातं, ग- गळून जातं खाली.
हा का?
हा मस्त प्रथम उलट करून पाहिलं तरी ते इकडे तिकडे असं झुका लावून
मग हा
हा
टाकायचं.
हा का?
हा
तो बायकोचा नंबर सांग मला फोनचा.
अं, नाही ती माहेर गेली.
टकेच डबा बी बी.
हा नाही नाही तिला बोलून घेते ना. हा तिला सांगल ना याचा आटकून दे म्हणून. हा
म्हणजे एक दिवस नाही का तो तो दुपार खोसतो किती फिट बसलो होतो,
बाई काय करू आता, यांच्या
खोसलं
लय फिट
डोक्यात
होतं, खोस खोसलं
बसलो,
दगड घालू का काय करू?
होतं का? खोसलं होतं,
लय लय फिट, लय फिट
हा
खोसलं होतं.
परफेक्ट बसलो.
का काडी लावून तुम्हाला पिटून देऊ दोघांना इड?
ब- म्हणजे म्हणजे त्याचं खोशी ती आणि माल यायला काय प्रॉब्लेम तुला?
हा.
काय मुडद्या का बसतो का?
ते त्याला त्याला आहे ना वहिनी तुझी माझी साईज एक आली, त्याच्यामुळे ते एकदम फिट बसत.
हा बरोबर.
आणि ते काय घरचे ना ते माय म्हटलं ती साईजच बसत ना त्याच्यात.
हा का?
हा
मग एवढे पोरं सोरं कसे काय झाले साईज बसाना म्हणतात?
म्हणजे पोरं
ते माकून झाले.
हा हा ना, याच्या बायकोला
पोरं वादे कुत्र्या पिला वादे पोरांचं काय,
तुम्हाला दोघांना आहे ना गावाबाहेर टाकलं पाहिजे. त्या याच्यात नाही का वाळीत म्हणतो आपण, वाळीत टाकाय पाहिजे तुम्हाला दोघांना.
तू आहेच आहे ना
का आला?
तू क- तू कशी काय त्याची वाईट आम्हाला
सहकार्य करायला.
बरं मी काय म्हणते, तुमच्या बायकोचा नंबर सांगा.
<laughs>
अशा दोघांच्या बायका इडं बोलून घेते आणि तुमचे ना असे उघडे करून आहे ना खालून आहे ना चटके देते आता.
माझ्या बायकोचा आहे तिचा जायला डिस्प्ले
हा सिगरेटचे. हा
हम्म, खराब झालाय त्याला दाखवलंच मला.
डिस्प्ले झाले डिस्प्ले
आणि तोय बायकोचं काय गेलं?
नाही माहित आहे ना, चालू मग चालू बंद पडत.
हम्म हा का? चालू याच्यात बंद पडत. बर बर मग तिला विचारते ना का कसं बंद पडत?
मला नेमका पाहायचा टाईम
हा
आणि बंद व्हायचं बंद व्हायचं.
का तिला लगेच बंद होत.
हा ना, बर बर संध्याकाळी
आणि मा ना मा उठत आणि लगेच बंद पडत, उठत आणि बंद पडत, काय करायचं?
बर.
कालच्या रात्रीला रातभर तोच तमाशा मावाला. मी उठवायचं, उठलं का एक मिनिटामध्ये झालं बंद, उठलं का झालं बंद, उठलं का झालं बंद.
हम्म.
ते बसा ना फिट मध्ये.
आता मी आहे ना जाते तुझ्या बायकोकडे जाते आणि तुमच्या बायकोकडे बी जाते.
माझ्या बायकोने तुला का पाठवलंय?
हा चल ए चाल जाऊ मग येऊ का आम्ही?
हा म्हणूनच तर चालले आता. त्यांना विचारते ना यांचं कसं हे होतंय.
अरे कुठे चालतो बाबाराव?
हा मी जाते ना तुमच्या बायकांक,
हा?
अय
तुमच्या बायकांक जाते.
अगं
शांता वहिनी,
हा नाही नाही बोल
इकडे ये, आती आहे. अगं
अरे शांता
जाते
अगं आम्ही काय
वहिनी,
ना, जाते ना तिच्याकडं आता.
म्हणतो ऐक ना. अगं ऐक ना ऐक.
तुम्हाला किती कुत्रीच्या आयवानी मारलं तरी दोघांना लाजा नाहीये.
नको ए नको ना. ए आ- आमच्या बायका नको जाऊ.
तुमच्या बायकांच्या कानावर घालते. जर नाही तुमच्या परपंच उद्ध्वस्त केले ना मला नावाची शांती म्हणते.
ए शिरप्या
हा काय विषय आला म्हणजे
परपंच त्याचा काय विषय आला? परपंच त्याचा काय विषय आला?
होतं कोसायचंय त्याला.
काय काय बोलू तरी तरी अजून तरी अजून खोसायचं.
बाबा,
हा तरी खोसायचं काय
अय
अरे
खोस हा काय काय खोसायचं तुला, काय खोसायचं तुला, हा काय काय खोसायचं, हा काय खोसायचं,
मी काय म्हणतो, अय तुला पंधरा रुपये देतो, पंधरा रुपये देतो. अरे अरे ऐक ना, ऐक ना,
चार्जर अगं चार्जर
काय मला मी काय पैसे खाऊ,
काय काय
कोसायचं, चार्जर कोसायचंय.
पैसे खाऊ, पैसे.
ये बाय,
हा
ये चार्जर कोसायचंय.
ये सॉकेट आहे ना,
हा
यायला काय तू ना.
तो आणि मा मोबाईल एक कंपनीचा आहे का नाही?
हा हा
हा हा चार्जिंगच आहे ना मावाले चार्जरवर.
आणि मा काय होतं माहितीये का, मध्ये पिन घातली का लूज कॉन्टॅक्ट होते.
हा
एक कंपनीचं का नाही आपल्या दोघांचे मोबाईल
म्हणजे तुम्हाला दोघांना मोबाईल चार्जिंग करा.
हा
चार्ज.
तुमच्या तोंडाला काय उठलं होतं काय, गोळा पटकीचा रोग आला होता का नीट सांगायला का आमचे मोबाईल चार्जिंग लावून देतोय घरामध्ये? दिले असते ना लावून, फुल करून दिले असते.
अरे रिकाम्या टायमामध्ये तू कधी खोसून घे
हा हा
हा
आणि तू झोपून घे, काय अडचण नाही.
हा ना रात
झाल्यावर आम्हाला सांग.
जाऊ झालं का सगळं बरं कारण
तुमचे ना चार्जिंगला रात्रीचीच लावून दिले असते ना, रात्रंदिवस होऊ द्या ना फुल मोबाईल तुमचे, पण नीट भुका ना तुम्ही.
मग आम्ही काय म्हणलं मग?
हा लाजा नाही वाटती का?
तू आलाय ऐ, तू दिवसा खोस रातचा खोस, तुझ्या ताब्यात तू तू कवाय खोसून घे.
हा मग
धर
मग दे इकडे.
चला चल जर एवढं कोस आणि चार्जेस करून दे.
हा द्या तुमचा हे. हा असं बॉम्बलायचं ना मग.
चल निघ.
चला घरी.
चल, तू घरी असती तर आम्ही काय इकडे आलो असो.
हा चल फार चालली आता बायका.